मस्साजोग हत्याकांडाचं नाशिक कनेक्शन, सर्वात मोठा पुरावा, बीड प्रकरणाला कलाटणी. बीड प्रकरणात विष्णू चाटेच्या मोबाईलचं अतिशय महत्त्व आहे. त्याचं कारण म्हणजे विष्णू चाटेच्या मोबाईलवरूनच त्यानं वाल्मिक कराडला कॉल केलेला होता. सविस्तर आणि नेमकी बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्याकांडानंतर महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण ढवळून निघाले. पोलीस, CID, SIT कडून प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि याच प्रकरणातला सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे नाशिकमध्ये. होय, बीडमध्ये घडलेल्या या हत्याकांड प्रकरणाला कलाटणी देऊ शकणारा हा पुरावा आहे आरोपी विष्णू चाटेचा मोबाईल. देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपींना अटक झाली असून त्यांच्याकडून एकूण 5 मोबाईल जप्त करण्यात आल्याची माहिती आहे. मात्र या प्रकरणातला सर्वात महत्त्वाचा मोबाईल आहे विष्णू चाटे याचा आणि हाच मोबाईल विष्णू चाटेनं नाशिकमध्ये फेकल्याचं समजतंय. फरार असताना विष्णू चाटेनं मोबाईल नाशिकमध्ये फेकल्याची माहिती त्यानं स्वतःच पोलिसांना दिली. मात्र त्यानं मोबाईल नेमका कुठे फेकला आहे हे त्याला आठवत नाहीये. पोलिसांकडून चाटेच्या मोबाईलचा कसून शोध सुरू आहे. विष्णू चाटेच्या याच मोबाईलवरून खंडणीसाठी धमकी दिली गेल्याचं समोर आले. खंडणी प्रकरणात हाच मोबाईल अतिशय महत्त्वाचा आहे. मोबाईल सापडल्यानंतरच महत्त्वाचे धागेदोरे स्पष्ट होणार आहेत. 25 दिवस अटकेत असलेल्याचा मोबाईल का सापडत नाही असा खडा सवाल केज कोर्टाच्या सरकारी वकिलांनी विचारला आहे. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराड कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलला होता. त्यावरून त्यानं 2 कोटींच्या खंडणीची मागणी केली होती. तेव्हाच त्यानं हातपाय तोडण्याची धमकी देखील दिली होती. या प्रकारच्या ऑडिओ क्लिप पोलिसांना सापडल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळं तपासाला वेग येण्यासाठी विष्णू चाटे याचा फोन अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहे. मोबाईल शोधण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे.